एकशे नव्वद उरण विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेले मनोहरशेठ भोईर यांनी उरण शहरामध्ये बाईक रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन केले आहे. उमेदवारांना प्रचारासाठी पर्याप्त वेळ मिळाला नसल्याने रॅली काढून प्रचार करण्यात येत आहे. मुख्य प्रतिस्पर्धी उमेदवार महेश बालदी आणि प्रीतम म्हात्रे यांना मनोहर भोईर यांनी बुधवारी उरण शहरात भव्य रॅली काढून आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान या रॅलीमध्ये भोईर समर्थकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आपल्या आवडत्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. एकंदरीत रॅलीमध्ये उत्साह पाहता माजी आमदार मनोहर भोईर विजयाकडे वाटचाल करत असल्याचे कार्यकर्त्यांमधून म्हटले जात आहे. या रॅलीदरम्यान राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर यांनी प्रचाराची धुरा सांभाळल्याचे पाहायला मिळाले.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. मनोहर शेठ भोईर आगे बढ़ो, मनोहर शेठ भोईर आगे बढ़ो.
आम्हाला पावला, आम्हाला पावला.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.